नमस्कार मित्रांनो, Jobs Junkie marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, पालघर जिल्ह्यासाठी लेटेस्ट अशी भरती निघालेली मित्रांनो, मनरेगा या योजनेअंतर्गत ही भरती निघालेली आहे. ग्रामपंचायत लेवलची ही भरती आहे मित्रांनो. तर पात्रता तुम्ही इथं बघू शकता, फक्त 10वी पास इथं लागणार आहे. जे जे 10वी पास कॅन्डिडेट आहेत ते या पदासाठी अर्ज करू शकणार आहेत मित्रांनो. आणि नोकरी ठिकाण पालघर जिल्हा असणार आहे मित्रांनो. पालघर जिल्ह्यात कुठल्याही ग्रामपंचायतला तुमची जॉईनिंग तिथं करण्यात येईल. तर या व्हिडिओ मार्फत आपण या भरतीबद्दल सर्व माहिती जाणून घेणार आहोत मित्रांनो. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jobs Junkie marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल या बटनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन गव्हर्नमेंट जॉब अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, बघूया ऑफिशियल नोटिफिकेशन. मित्रांनो, ऑफिशियल नोटिफिकेशनवर आपण आलेलो आहे. इथं बघू शकता तुम्ही, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ही भरती काढलेली आहे मित्रांनो. 5/1/2024 पासून याचे अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. आणि हे जे अर्ज मित्रांनो, हे ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला करायचे. तर एकदम जेन्युइन नोटिफिकेशन आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, आपण पालघर जिल्ह्याच्या या वेबसाईटवर आलेलो आहे maharashtra शासनाच्या. यामध्ये जाऊन जर तुम्ही सूचनामध्ये गेलात आणि भरतीमध्ये गेलात मित्रांनो, तर इथं पहिलेच तुम्हाला ही जी ऍडव्हर्टाईज दिसते ही याच भरतीची आहे. त्यामुळे ही जेन्युइन अशी भरती आहे मित्रांनो. तर उमेदवाराने त्याच्या विहित नमुन्यातील अर्ज या कार्यालयात दिनांक 22/1/2024 रोजीपर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत ते सर्व कागदपत्र सगळं तिथं ते दिलेल्या पत्त्यावर पोहोचवायचं मित्रांनो. म्हणजे ऑफलाईन पद्धतीने अर्ज द्यायचा आहे. तर ही जी भरती आहे मित्रांनो, ही दैनंदिन मानधन तत्वावर आहे. म्हणजे एका दिवसाचा पगार तुम्हाला त्या दिवशी देण्यात येईल. म्हणजे जितके दिवस तुम्ही काम कराल तिथं तितके दिवसाचाच पगार तुम्हाला तिथं देण्यात येईल मित्रांनो. आणि यासाठी 100 जागा इथं आहेत मित्रांनो. इच्छुक व पात्र उमेदवारांनी सोबत जोडलेल्या नमुन्यात आपला अर्ज स्वतः हस्ताक्षरात भरून आवश्यक कागदपत्रासह, हा ऍड्रेस दिलेला मित्रांनो त्यांनी, रूम नंबर 111, पहिला मजला, रोहयो शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय पालघर यांच्या कार्यालयात 22 तारखेपर्यंत तिथं पोहोचायचे 5 वाजेपर्यंत. त्यानंतर आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत असं त्यांनी तिथं अट दिलेली मित्रांनो. तर यासाठी नियुक्तीच्या अटी व शर्ती काय आहेत? तर साधन व्यक्ती पदासाठी सोबत प्रदर्शित केलेल्या विहित नमुन्यात अर्ज सादर करावा. म्हणजे त्यांनी तिथं अर्ज दिलेला आहे या नोटिफिकेशन मध्येच, तर त्याची लिंक या नोटिफिकेशनची आणि अर्जाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून स्वच्छ अक्षरात भरून घ्यायचं मित्रांनो. नंतर वयोमर्यादा मित्रांनो, किमान 18 वर्ष आणि कमाल 50 वर्ष इथं लागणार आहे. नंतर शैक्षणिक अट तुम्ही बघू शकता, किमान 10वी पास तरी असणं गरजेचं आहे मित्रांनो. 10वी पास उमेदवार उपलब्ध न झाल्यास किमान 8वी पास असलेल्या उमेदवाराचा निवडीसाठी विचार केला जाईल. जर 10वी पास उमेदवारांचे अर्ज नाही आले तर 8वी पास जे विद्यार्थी आहेत त्यांचाही तिथं विचार केला जाईल मित्रांनो.
तर सामाजिक अंकेक्षण प्रक्रियेच्या कामकाजाचा अनुभव असलेल्या उमेदवारांचा प्राधान्याने विचार केला जाईल. म्हणजे ज्यांना आधी या क्षेत्रातला अनुभव आहे त्यांना तिथं प्राधान्य देण्यात येईल मित्रांनो. तसंच पुढे काही त्यांची एक्सपिरियन्सचे जे आहे ते दिलेलं आहे, यात ज्यांना अनुभव आहे त्यांनाही तिथं प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे प्रोजेक्ट लाईफ मध्ये काम केलेले मजूर, मगग्ररोहयोवर काम केलेले मजूर, जॉब कार्ड धारक मजूर, भारत निर्माण सेवक, इतर शासकीय योजनांमध्ये क्षेत्रीय कामकाज केलेले उमेदवार, जॉब कार्ड नसणारे परंतु कुटुंब पत्रकात समाविष्ट असलेले मुले मुली, यांची वयोमर्यादा पण दिलेली मित्रांनो. आणि तुम्ही जो अर्ज देणार त्याच्यासोबत जे कागदपत्र देणार त्यांची सर्व छाननी करून तिथं तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे मित्रांनो. यासाठी कुठलीही परीक्षा नाहीये, फक्त मुलाखतीवर तुमची तिथं निवड होणार आहे. नंतर साधन व्यक्ती म्हणून निवड झालेल्या ते ज्या गावातील रहिवासी आहेत त्या गावाची ग्रामपंचायत सोडून नेमून दिलेल्या अन्य ग्रामपंचायतीत जेथे सामाजिक अंकेक्षण होणार आहे अशा ठिकाणी निवासी राहून काम करावे लागेल. म्हणजे जिथं तुम्हाला जॉईनिंग दिली जाईल तिथं तुम्हाला राहावं लागेल मित्रांनो. नंतर 4 दिवसाचे जे प्रशिक्षण असतं त्यासाठी तुम्हाला हजर राहणं कंपल्सरी आहे. तर अशा बऱ्याचशा महत्त्वाच्या अटी इथं दिलेल्या आहे मित्रांनो. खर्चापोटी सोसायटीने वेळेवर ठरवून दिलेल्या दराप्रमाणे एकत्रित रक्कम साधक व्यक्तींना अनुज्ञेय राहील. ग्राम साधक व्यक्ती पदासाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवाराची शैक्षणिक पात्रता, उमेदवाराचा प्रशिक्षणातील सहभाग, तत्परता, कामाची गुणवत्ता, अनुभव या बाबींचा विचार करून त्यांच्यामधून समूह साधक व्यक्ती व तालुका साधक व्यक्ती या पदावर निवडक उमेदवारांना नियुक्ती देण्याचा विचार केला जाऊ शकतो मित्रांनो. तर ते तुमच्या कामावर राहणार आहे. तर नंतर इथं ज्या तारखा आहेत त्या बघूया मित्रांनो. वृत्तपत्रात ही जाहिरात आली आहे 5/1, म्हणजे आजच ही जाहिरात आलेली मित्रांनो. तर पत्र प्राप्त झाल्यानंतर पुढील 8 दिवसाच्या जाहिरात प्रसिद्धीस देण्यात यावी. नंतर वेबसाईटवर पण 5 तारखेला येणार आहे. उमेदवारासाठी अर्ज प्राप्त करण्याची मुदत 22 तारखेपर्यंत तुम्हाला तिथं अर्ज त्या दिलेल्या ऍड्रेसवर पोहोचवायचा मित्रांनो, ऑफलाईन पद्धतीने. नंतर अर्जाची छाननी जी आहे ती 30 जानेवारीपर्यंत होणार आहे मित्रांनो. आणि मुलाखतीसाठी जे उमेदवार पात्र होणार आहे त्यांची लिस्ट जी आहे ती 5 फेब्रुवारीपर्यंत लागणार आहे. आणि मुलाखतीची वेळ व तारीख जी आहे मित्रांनो 15 फेब्रुवारी इथे त्यांनी टेंटेटिव्ह अशी दिलेली आहे. नंतर माननीय जिल्हाधिकाऱ्यांची मान्यता 19 फेब्रुवारीपर्यंत तिथं मिळण्याची शक्यता आहे. आणि उमेदवाराचे जे प्रमाणपत्राची पडताळणी तुमची 23 फेब्रुवारीपर्यंत होऊ शकते. आणि त्यानंतर हे सर्व प्रोसेस झाल्यावर जे उमेदवार पात्र झालेले आहेत मित्रांनो त्यांची फायनल लिस्ट 28 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला तिथं देण्यात येईल, म्हणजे लावण्यात येईल मित्रांनो. 28 फेब्रुवारीपर्यंत सर्व फायनल होईल. तर इथं बघू शकता तुम्ही अर्जाचा नमुना दिलेला आहे मित्रांनो, हा तुम्ही डाउनलोड करायचा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देतोय मी. आणि स्वच्छ अक्षरात भरून दिलेल्या ॲड्रेसवर संपूर्ण कागदपत्रांसह, स्वतःची सही असलेल्या कागदपत्रांसह पोहोचवायचं आहे मित्रांनो. ॲड्रेस परत एकदा इथं दिलेला आहे मित्रांनो, व्यवस्थित काळजीपूर्वक बघून भरायचं आहे. तर जे विद्यार्थी दैनंदिन मानधन तत्वावरच्या नोकरीसाठी इंटरेस्टेड असतील त्यांच्यासाठी ही भरती मित्रांनो, तर यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर अशाच नवीन नवीन गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी jobs junkie marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल या बटनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन गव्हर्नमेंट जॉब अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, परत भेटूया अशाच एका नवीन गव्हर्नमेंट जॉब अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.